आज आपल्या इंदापूरमध्ये खरं तर आपल्याला पालखीची बैठक, आढावा बैठक महत्वाची होती. पालखीच्या बैठकीबरोबर सकाळी 7 वाजता आपण क्रीडा संकुलला आढावा बैठक ती क्रीडा संकुलमध्ये जाऊन लावली. त्यानंतर पालखीचं नियोजन, खरं तर टंचाईची बैठक आपण पूर्वी लावली होती, पण नंतर दुष्काळामुळे आपल्याला आचारसंहितेमुळे टंचाईची बैठक आम्हाला घेता आली नाही, परंतु आमचं सगळ्यांचं लक्ष होतं. तहसीलदार, इथले सगळे आपले अधिकारी या संदर्भात या सर्वांनी योग्य ती सगळ्यांची काळजी घेतली. त्यामुळे टंचाईच्या बाबतीमध्ये सुद्धा ती बैठक आणि एक सगळ्या अधिकाऱ्यांची एकत्र बैठक आज इथं आपण सगळ्यांनी आयोजित केलेली आहे. आणि पालखीच्या नियोजनाची बैठक यासाठी महत्वाची की आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्या वर्षी पाऊस चांगला झाल्यामुळं येणाऱ्या वारकऱ्यांची संख्या ही अधिक वाढणार आहे, कारण का आता पाऊस पडलेला आहे. एक 4-8 दिवसामध्ये पेरणी करून सगळे वारकरी मोठ्या आनंदाने, भक्तिभावाने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळे या वारकऱ्यांचं आपल्या एक आनंदात स्वागत केलं पाहिजे. कुठेही त्यांना अडचण होईल किंवा त्यांना पालखीच्या दृष्टीने ज्या ज्या काय सेवा सुविधा देणं गरजेचं आहे ते आपण सगळ्यांनी त्या दिल्या गेल्या पाहिजेत आणि त्यांनी कुठेतरी आपल्या तालुक्याचं नाव घेतलं पाहिजे की आमच्या या इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारची सेवा सुविधा आम्हाला मिळाल्या, आमच्या तिथल्या ग्रामस्थांनी काळजी घेतली, सरपंचांनी काळजी घेतली, नगरपालिकेने काळजी घेतली, तहसीलदारपासून सगळ्या अधिकाऱ्यांनी आमची काळजी घेतली, असं कुठेतरी आपल्याबद्दल त्यांचं मत व्यक्त झालं पाहिजे. यासाठी आपण सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना आहे की बाबांनो, पालखीचं चांगल्या प्रकारचं नियोजन करा. हे आपल्या सगळ्यांच्या घरचं लग्न आहे, हा आपला घरचा एक सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त आपण सगळ्यांनी कुठं आपल्या पालखीचा मुक्काम ज्या ज्या दिवशी आपल्या तालुक्यामध्ये त्या स्वतः तिथं थांबा आणि थांबून त्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांच्या आनंदात आपला पण आनंद असू द्या, ही आपल्या पहिल्यांदा सगळ्यांना आपल्या सगळ्यांना सूचना आज या मिटिंगच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. कारण का आपल्या सगळ्यात मोठी पालखी जी आपली असते ते संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा मोठ्या स्वरूपात त्याची संख्या वारकऱ्यांची त्या सोहळ्यामध्ये जास्त असते.
7 तारखेला ती साधारणतः पालखी 4 वाजता संसरला येणार आहे. संसरला त्या पालखीचा पहिला मुक्काम आहे. नंतर अंतुर्ण्याला 8 तारखेला आहे, 9 तारखेला निमगाव केतकीला आहे, 10 तारखेला इंदापूरला आहे आणि 11 तारखेला सराटीला आहे आणि 8 तारखेला बेलवाडीला रिंगण आहे आणि 12 तारखेला 10 तारखेला इंदापूरला गोल रिंगण, असे 2 दिवस आपल्या तालुक्यामध्ये तो रिंगण सोहळा आहे. संत सोपान काकाची पालखी ही 10 तारखेला संसरला येणार आहे. त्यांचा मुक्काम हा पहिला लासूरण्याला आहे, दुसरा मुक्काम 11 तारखेला निर्वांगीला आहे आणि पुढे त्यांचं ते अकलूजकडे त्यांचं प्रस्थान होणार आहे. संत तुमचे निलोबाराय असतील, संत चौरंगीनाथ असतील, संत चांगवटेश्वर असतील आणि संत नीलकंठ कुठले संतराज महाराज किंवा असे अनेक जे काय राहिले असतात त्या ज्या ज्या तालुक्यामध्ये पालखी येणार आहेत त्यांचं सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की कुठली असू द्या, समजा आपल्या रेकॉर्ड नसेल तर त्यांचं स्वागत करा, त्यांना कुठं रस्ते, पाणी, औषध कुठेही अडचण येणार नाही ही काळजी आपण सर्वांनी ही घेतली गेली पाहिजे. पंचायत समितीचं मी बीडीओ साहेबांना त्यांनी मगाशी त्यांच्या प्रस्ताविक सांगितलं, आरोग्य, स्वच्छता, बांधकाम, इतर ग्राम इतर जी कामं आहेत आपले अधिकारी असतील त्यांना थोडं सतर्क तो त्या दिवशी करा. तहसीलदार साहेब तुमच्या ऑफिसचा सगळा स्टाफ आहे, PWD, जिल्हा परिषद किंवा त्यांच्या रस्त्यांच्या कामाला असतील कडेची झाडं झुडपं ती व्यवस्थित त्याची लगेच ताबडतोब दुरुस्ती करून घ्या. शौचालय युनिटच्या बाबतीमध्ये सुद्धा काय अपुरी कामं असतील ती ताबडतोब करून घ्या. आरोग्य अधिकाऱ्यांना सांगायचं की तुम्ही सुद्धा शहरामध्ये असेल, ग्रामीणमध्ये असेल, एक चांगली मेडिकलची सुविधा ही त्या वारकरी भक्तभावांना कशी मिळेल ही आपण सगळ्यांनी काळजी घ्या. MSCBच्या बाबतीमध्ये वालचंदनगर असेल, तुम्ही असेल, जिथं जिथं या सूचना केल्या, तारा कुठं खाली आल्यात, कुठं काय खांब आहे, कुठं लाईट आहे, तर तुमच्या डिपार्टमेंटचं खूप महत्वाचं काम आहे. कारण का पिण्याच्या पाण्याची योजना तुमची जर एखादी मोटर बंद पडली तर त्यामुळे ही होणार आहे. त्यामुळं कसं तिथं तुम्हाला 24 तास कसं राहता येईल तिथं ते पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. नगरपालिका प्रशासनाने सुद्धा निश्चित प्रकारे आपल्याला ज्या काय गोष्टी करणं, मग अशी आपल्या पत्रकार बांधवांनी सांगितलं त्या गोष्टी ताबडतोब कुठं घाण असेल, कचरा असेल, कुठं रस्त्याच्या कडेला खड्डे असतील किंवा हे असेल ते ताबडतोब, ते पण ताबडतोब कसं लगेच कसं दुरुस्त करता येईल ते दुरुस्त करून घ्या. आणि विशेषतः पोलीस प्रशासनाने सुद्धा कोकणे साहेब, साळुंके साहेब तुम्ही दोघांनी काळजी घ्या. कारण का काय आता सध्या चोऱ्या माऱ्याचं प्रमाण थोडं जरा जास्त वाढलेले आहे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी काळजी ही त्यामध्ये सगळ्यांनी पोलीस स्टेशन खूप महत्वाची जबाबदारी. का खाकाट ड्रेस जरी माणूस दिसला तर तो पुढचा माणूस हा अर्धा होतो. त्यामुळे तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी थोडं जागृत राहून करा. आणि चोरटे तर नाही इतके हुशार झाले, इतके हुशार झाले. सध्या इमोशनल ब्लॅकमेल म्हणजे गंमत सांगतो मी, त्या ह्याच्यामध्ये मागच्या 8-10 दिवसामध्ये मी त्यात फसलेलो आहे. मी फसलेलो आहे असं की ठाण्यामधनं मला फोन आला की मामा आम्ही इंदापूरचे, आमचा असा असा रोडला ऍक्सिडेंट झालाय आणि पेशंट आमचा दोन पेशंट आमचे आपले दोन आमचे माणसं गेले आणि आम्ही दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, तर ताबडतोब आम्हाला औषधासाठी पैसे पाठवून द्या. आणि आता म्हटलं एवढा ऍक्सिडेंट मी कशाला अण्णा विचारू. आणि मी विचारल्यानंतर म्हटलं ठीक आहे, कुठे तुम्ही, कुठल्या हॉस्पिटलला, लगेच माणूस वाटती लगेच आम्हाला चालता येत नाही, आम्हाला हे करता येत नाही, म्हणजे इतकं इमोशनल केलं मला. आणि पाठवून ताबडतोब द्या म्हणलं. ठीक आहे म्हणलं, मी दवाखान्यामध्ये माणूस तुम्हाला पाठवतो. परत ते दवाखान्यात पाठवत नाही, दवाखान्यात पाठवू नका म्हणले, आम्ही बाहेर आलोय, मी बाहेर आम्ही ते पेशंट हे करायला आलोय म्हणले. आणि आमच्या अँब्युलन्सला डिझेल भरायला पैसे नाहीत, म्हणजे ते गाड्या चालल्या डिझेल भरायला पैसे नाहीत. मी एकदम भावूक झालो. नाही म्हणलं तुम्हाला पैसे दवाखान्यात पाठवू का, माणूस पाठवू का? नाही नाही माणूस पाठवू नका म्हणले, आम्हाला फोन पेवर तुम्ही पैसे तिथं पाठवा आणि आमचा असा असा नंबर आहे. आणि गंमत सांगतो, मी तिथं त्या ठाण्याच्या पाहुण्याला तो नंबर दिला, म्हणलं ते असं आमच्या तालुक्यातले जवळचे माणसं आहेत आणि ताबडतोब पैसे पाठवा. ताबडतोब त्या पाहुण्याने त्यांना 15,000 रुपये पाठवले. 15,000 रुपये पाठवल्यानंतर गंमत सांगतो, परत नंतर आता मी पैसे पाठवल्यानंतर मी मला वाटलं ते झालं. आणि परत इंदापूरला चौकशी केली, इंदापूरला कुणीच माहित नाही. परत दोन बहुतेक नंतर म्हटलं आपलं बहुतेक आपल्याला फसवलेलं, मला फसवलेलं दिसतंय. पण गंमत सांगतो, आणि मागच्या नंतर मला एक 8-10 दिवसापूर्वी दुसरे कामगार भेटले. मला म्हणले, मला असा असा फोन आलता, म्हणलं मी माझं लपवून ठेवलं होतं, म्हणलं कशाला आता झाले तर काय सांगायचं म्हणलं. तर दुसरे भेटले आमदार, म्हणले मामा असा असा मला फोन आलता, पण मी तसं नाही केलं म्हणले. मी ती टोळी आणि ती पालघर भागात कुठेतरी टोळी, असं मोठे मोठे लोकांना गाठायचं, इमोशनल ब्लॅकमेल. आता लोकप्रतिनिधी म्हणून आपलं कर्तव्य आहे, आपल्या तालुक्यात दोन माणसं गेले, 15,000 रुपये काय हा किरकोळ विषय. असे फसवणारे सुद्धा इतके साहेब, तुम्हाला डिपार्टमेंटला सांगतो, इतकी इमोशनल मी फसलेलो त्यातनं. मी 15,000 रुपये त्यातनं फसलेलो आहे की इंदापूरच्या अशी बॉडी न्यायची. आणि त्यांनी परत ते आमदार इतका हुशार निघाला तो पुढचा, त्यांनी विचारलं तुम्ही कुठे आहे काय आहे, आणि त्यांनी तो नंबर त्याच्या लक्षात आला, तो नंबर त्याला दिला. तर ते एक पालघर भागातली अशी टोळी म्हणून ब्लॅकमेल, असं इमोशनल ब्लॅकमेलिंगचं काम करते आणि असं पैसे ते उकळण्याचा, म्हणजे इतके चोर आता पुढे गेले. त्यामुळं तुम्हाला चोरांवरती थोडं लक्ष हे ठेवावं लागेल. त्यामुळे आपण थोडं जरा आता कोण कुठल्या स्वरूपात येईल, कोण कसं करेल मोबाईलवर, ह्याच्यामुळे काय कुठं करेल हे कोणाचं सांगता येत नाही, कारण का मागच्या 15 दिवसात फसलेलं मीच आहे. त्यामुळं बाबांना थोडं डिपार्टमेंटने थोडं त्या बाबतीमध्ये थोडं जागरूक हे निश्चित प्रकारे राहावं, चोरांपासून नागरिक कसे त्यांचे करावं. दर्शनाच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित दर्शन कसं व्यवस्थित होईल याची पण आपण सगळ्यांनी थोडी काळजी ही घ्यावी. आणि पालखीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय ही होणार नाही याची काळजी घ्या. शेवटी आयुष्यामध्ये मी नेहमी म्हणतो, आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आपण जर ह्या आनंदामध्ये सहभागी झाला तर हा आनंद आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं जेवढं तुम्हाला लोकांना चांगली सेवा करता येईल, त्यांना मदत करता येईल, सहकार्य करता येईल, त्यांची गैरसोय होणार नाही वारकरी भक्त, त्यांची आपण सगळ्यांनी काळजी ही माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी ही सूचना आजच्या माध्यमातून मी करतोय. मी आता मगाशी क्रीडाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगायला हरकत नाही की मगाशी बैठक झाली आणि आपण जलसंधारणाचा आपला स्विमिंग टँक आपला याचा स्विमिंग पूल आपला इंदापूरला आपण मंजूर केलेला आहे. साधारणतः 1 कोटी 65 लाख रुपयाचा स्विमिंग टँक, त्याचं काम आता लवकरच टेंडर या 4-8 दिवसामध्ये त्याची टेंडर आचारसंहितेमुळे थांबलं होतं, त्याची टेंडर नोटीस निघणार आहे. लॉंग टेनिसचा विषय असेल, सिंगल डबल बार बसवणे असेल, तुमचे ट्रॅकवर रोलिंग करणे असेल, बास्केटबॉलचं असेल, badminton hall, cricket pitch, skating, 400 metre धावणे मार्ग, लाईट व्यवस्था, सौरदिवे, शौचालय, लेडीज आणि पुरुष दोन्ही, ओपन जिम, क्रीडा संकुलाला जोड आणि विशेष म्हणजे क्रीडा संकुलाला जोडणारे सगळे रस्ते, मोठे रस्ते तर आपण कॉन्क्रीटचे करतोय आणि त्याच्या शेजारी पण आपण हे करतोय. आपण काय म्हणतो त्याला, पेवर ब्लॉकला काय म्हणतो आपण त्याला, शेजारी फुटपाथ करतोय, तिथं शेजारी फुटपाथ करतोय आपण. साधारणतः सरस्वती नगर ते क्रीडा संकुल रस्ता करतोय, त्यानंतर राजीवली नगर चौक ते क्रीडा संकुल रस्ता करतोय आणि नंतर हायवे पासून मार्केट कुस्ती केंद्रापासून असं म्हणजे 3 रस्ते आपण तिथं मंजूर केले तिथं आणि तिन्ही रस्त्यावर आपण हे टाकतोय, सौरदिवे टाकतोय की रात्रीचं इंदापूर शहरामध्ये कुणाला फिरायचं वाटलं त्या भागामध्ये अजून हा भागाला तिकडे करतोय की जेणेकरून क्रीडा संकुलच्या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण, फुटपाथ, कॉन्क्रीट रोड आणि वेगळ्या प्रकारचं ते हा ड्रेनेज सकट, ड्रेनेजच्या सकट आपण ह्या गोष्टी सगळ्या तिथं आपण सगळ्या गोष्टी तिथं करतोय की जेणेकरून एक चांगलं इंदापूर शहराची ओळख ही आपल्या सगळ्यांना बदलून राहावी, हा आपल्या त्या मागचा आपला उद्देश करत आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी केलेल्या आहेत. आणि टंचाईच्या बाबतीमध्ये तुम्हाला मगाशी मी सांगितलं की टंचाईच्या बाबतीमध्ये मगाशी सांगितलं की टँकरची संख्या आता कमी होईल. या 52-53 टँकर चालू आहेत, त्यातले 7-8 मला वाटतं कमी झालेत आता. ते पण भविष्यामध्ये जरी मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तिथल्या लोकांची मागणी येत नाही तोपर्यंत कमी करू नका. त्यात काय पाऊस पडला तर विहिरीला पाहिजे पाणी वाढलेलं नाही, तर पाण्याची व्यवस्था जोपर्यंत त्या लोक तिथली ग्रामस्थ सांगतात तोपर्यंत टँकर कुठलाही बंद करू नका. आजच्या मिटिंगच्या निमित्तानं सांगतो, कृषी विभागाला सांगतो, खतं बियाणं कुठेही ह्या वर्षी पाऊस चांगला पडलेला आहे. मागच्या वेळेस थोडी रानं मोकळी होती, यावेळेस सगळ्या रानामध्ये शेतकरी तिथं पिकं घेणार आहे. खताची बियाणाची कुठेही टंचाई होणार नाही, तुटवडा होणार नाही याची काळजी घ्या. कुठेही बोगस बी कुठे इंदापूरमध्ये कुणी विकणार नाही, ही पण तुम्ही सगळ्यांनी तिथं काळजी ही निश्चित प्रकारे घ्या. दुष्काळ निधीच्या बाबतीत सुद्धा ज्यावेळेस कुणाचं काय ते बँकेचे नंबर वगैरे चुकले तेवढं तहसीलदार तेवढं ते ताबडतोब करून दुष्काळ निधी हा सगळ्यांना मिळाला पाहिजे. साधारण 34 कोटी रुपयाचा आपण मागणी केली, त्यातले 24-25 कोटी रुपये आपल्याला मिळाले. राहिलेले सुद्धा पैसे कसे मिळतील ते आपण सगळ्यांनी घ्या. आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त पाऊस हा संसर्गला पडलेला आहे. संसर्गमध्ये सगळ्यात जास्त पाऊस हा पडलेला आहे. म्हणजे तसा पाऊस सगळ्याकडे सगळीकडेच सगळ्यात सारखा सगळीकडे चांगला पाऊस झालेला आहे. अजून धरणावरती पाहिजे असा पाऊस नाहीये, त्यामुळे तिथं सुद्धा आपण निश्चित काळजी आपण सगळ्यांनी तिथं त्या बाबतीमध्ये थोडी अजून धरणावर पाऊस आल्यानंतर आपल्याला कॅनलला पाणी आल्याशिवाय शेवटी आपल्याला महत्व ही राहत नाही. पालखीच्या बाबतीमध्ये निरा डाव्याचं पाणी संसर पासून ते डायरेक्ट तुमच्या 59 फाट्यापर्यंत सगळ्यांची कशी व्यवस्था होईल ती करा. आणि पाणी मागाशी कुणीतरी मला वाटतं कोणी निमगाव किती कोणी सूचना केली, हा, तर ते पाणी, हा ते पाणी तिथं कसं तुम्ही तिथं अगोदर भरता येईल तेवढं वरकुटे तलावामध्ये ते पाणी ती भरण्याची व्यवस्था फिडिंग तिथं तिथं तुम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे करा. त्यामुळं आज आपण मिटिंग घेण्याचा उद्देश एकच होता की हा विषय खरं आपण पालखीचा विषय होता आणि विषयामध्ये आपण त्यामध्ये सगळ्यांनी आणि पत्रकारांना सगळ्यांनी चांगल्या सूचना या आजच्या मिटिंगच्या निमित्तानं केलेल्या आहेत. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांनी काळजी ही पालखी सोहळा कसा आपला चांगला व्यवस्थित होईल ही काळजी आपण सर्वांनी निश्चित प्रकारे करावी ही आजच्या मिटिंगच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सूचना करतो. आज सगळ्याच मला वाटतं नागरिकांबरोबर पदाधिकाऱ्यांबरोबर आज पत्रकार बांधवांनी पण चांगल्या चांगली हे जी करतील ही करतील, नोंद घेतलेली आहे त्याप्रमाणे कारवाई पण ही सगळी मंडळी आमची करतील. आणि आपण सगळेजण आजच्या मिटिंगसाठी अधिकाऱ्यांचं तर कर्तव्य आहे, पण बाकीचे तर आपण सगळे पत्रकार किंवा पदाधिकारी या मिटिंगसाठी आपण सगळेजण उपस्थित राहून चांगल्या सूचना केल्या त्याची आपण सगळ्यांनी नोंद घेतलेली. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा तालुक्यामध्ये एक चांगला पाऊस पडू द्या एवढंच पांडुरंगाच्या चरणी आपण सगळ्यांनी, खरं तर गेली 5-6 वर्ष इतके पाऊस आपल्याला कधी इतक्या ह्या दिवसामध्ये पडत, पहिला आपला धरणा पाऊस येतो, नंतर आपल्याला पाऊस येतो, पण या वर्षी पाऊस पहिल्यांदा आपल्याकडे पडल्यानंतर धरणामधून पाऊस सुरू झालेला नाही. तो पाऊस लवकरच तो पण अपेक्षित आहे. पुन्हा एकदा आपण सगळेजण या मीटिंगसाठी उपस्थित राहिला. धन्यवाद.